बाप हा बाप असतो. रवी आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. आज त्याचा रिझल्ट होता म्हणून तो आईवडिलांकडे येऊन सांगू लागला, आई बाबा, आज माझा रिझल्ट लागला आणि मी परीक्षेमध्ये फर्स्ट क्लासने पास झालो आहे. रवी घरी येताना पेढ्यांचा बॉक्स घेऊन आला होता. आई म्हणाली, पहिले देवांना पेढे ठेव आणि आशीर्वाद घे त्यांचा. बाबा रवीला म्हणाले, शेवटी तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस. आम्हाला अगोदर नव्हता आवडला तुझा हा हॉटेल मॅनेजमेंट करण्याचा निर्णय, पण तू तुझ्या निर्णयावर ठाम राहिलास आणि उत्तम मार्कांनी ते पासही केलंस. मग रवी आपल्या वडिलांचा पाया पडला. यशस्वी हो. आता पुढे काय करायचं ठरवलं आहेस? रवी म्हणाला, बाबा, आपली थोडी जमीन आहे ना हायवेला लागून, मी आणि माझे दोन मित्र तिथे हॉटेल सुरू करणार आहोत. आधी कामापुरता थोडेसेच बांधकाम करून घेऊ, नंतर जसा जम बसेल तसं हळूहळू वाढवू हॉटेल. अरे रवी, ती जमीन तर बँकेकडे गहाण आहे, तिथे आपण काही करू शकत नाही. तू आधी एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये नोकरी बघ ना. रवी आश्चर्याने बघत आपल्या बाबांना म्हणतो, बाबा, जमीन गहाण आहे? मला का नाही सांगितलं तुम्ही? आणि गहाण कशाला टाकली जमीन? तुम्हाला माहिती होतं ना मला तिथे हॉटेल टाकायचंय म्हणून. नोकरी तर मी कधीच करणार नाही, मला बिझनेसच करायचा आहे. बरं, आपल्याकडे किती पैसे आहेत? आपण जागा भाड्याने घेऊ. अरे बाळा, पैसे असते तर जमीन कशाला गहाण टाकली असती? तुझ्या कॉलेजची फी, हॉस्टेलचा खर्च, घर खर्च माझ्या पेन्शनमध्ये थोडीच भागणार आहे. तू दुसरा काहीतरी मार्ग शोध. रवीला बाबांचा खूप राग आला. रवीच्या माहितीप्रमाणे त्यांची एवढी बिकट परिस्थिती नव्हती की त्यांना जमीन गहाण टाकावी लागेल. माझ्या शिक्षणासाठी आणि आता पैशांची मदतही करणार नाही असं कसं म्हणतायत? कसे आईवडील आहेत? मुलासाठी काहीच करू शकत नाही. रवी रागारागात त्या दिवशी जेवलाच नाही. दुसऱ्या दिवसापासून घरून सकाळीच बाहेर पडायचा आणि रात्री घरी परतायचा. कुठे जातो, काय करतो याविषयी आईवडिलांना काहीच माहिती नसायची. आईने विचारल्यावर तो नीट उत्तरही देत नसायचा. त्याची आई त्याच्या बाबांना एकदा म्हणाली, अहो काहीतरी करा ना मदत, निस्ता वनवन भटकतोय पोरगा. अहो, एकुलता एक मुलासाठी नाही करायचं तर कुणासाठी करायचं सगळं? अगं माधवी, पैसे असते तर दिले असते ना. मी काही वैरी आहे का त्याचा? पण तो तर वैरी समजायला लागला ना तुम्हाला. मला बघवत नाही हो असा अबोला घरात. आत्माराम यावर काहीच बोलले नाहीत. काही दिवसांनी रवी आईला म्हणाला, आम्ही तीन मित्र मिळून गाळा भाड्याने घेत आहोत आणि छोटीशी स्नॅक्स आणि कॉफी हाऊस सुरू करत आहोत.
बस, बघू कसं चालतंय ते. आणि तुम्ही पैसे देण्याची गरज नाही. गाळ्याचा मालक चांगला आहे. डिपॉझिट नाही घेणार. 2 महिन्यांचे भाडे फक्त आगाऊ घेणार आहे. सामानासाठी माझे काही पैसे जमवलेले आहेत आणि उधारी यावर भागेल आमचं सध्या. सांग बाबांना, करेल मी माझं काय ते. आता माधवीताईंच्या डोळ्यात पाणी आले. आत्माराम शांतच होते. रवी आता कामात खूप गुंतून गेला होता. सकाळी लवकर बाहेर पडायचा. रात्रीच्या जेवणाला तर कधी 12 वाजायचे. आईने दिलेला डबा पण कधी कधी परत यायचा. त्याचे खाण्यापिण्यावर लक्षच नव्हते. पहिले 2-3 महिने धंदा काही व्यवस्थित होत नव्हता. सगळा खर्च जाऊन हातात काहीच शिल्लक राहत नव्हते. तेव्हा त्याची चिडचिड होऊ लागली. त्यातच एक मित्र भांडून निघून गेला. आता दोघांवरच सर्व भार आला. रवीने आता होम डिलिव्हरी सुरू केली. काही नव्या ऑफर्स चालू केल्या. कॉलेजच्या समोर स्टॉल त्याने उभारले. असे एक ना अनेक प्रयोग तो करू लागला. मार्केट स्टडी करू लागला. कस्टमरला काय हवं असतं त्याचा अभ्यास केला. पार्टी ऑर्डर सुरू केल्या. हळूहळू त्याचा जम बसू लागला. आता ऑर्डर वाढू लागल्या होत्या. कस्टमरची गर्दी होऊ लागली. ती जागा आता त्याला कमी पडू लागली. त्याने शेजारचा गाळाही भाड्याने घेतला. आता कुठे त्याला मनासारखा नफा होऊ लागला होता. धंद्यातील बारकावे समजू लागले. आत्मविश्वास वाढला. शहरामध्ये त्याचे नाव होऊ लागले. एका वर्षातच त्यांनी हॉटेल एकदम नावारूपाला आणले. आता फक्त नाश्ता न ठेवता जेवणाचाही मेनू ठेवावा असे त्याला वाटू लागले. पण परत जागेचा प्रश्न. आता त्यांनी आजूबाजूला कुठे मोकळी जागा भाड्याने मिळते का तपास सुरू केला. बँकेच्या कर्जांची चौकशी सुरू केली. या सर्वांपासून त्याने आईबाबांना हेतुपुरस्सर दूरच ठेवलं होतं. त्याला त्यांची मदत अजिबातच नको होती. तो दुखावला गेला होता. स्वतःच्या हिमतीवर सर्व करणार होता. रवीचा वाढदिवस आला. आईने त्याच्या आवडीचे सर्व पदार्थ केले. रात्र होऊन गेली तरी तो अजून घरी आला नव्हता. आई बेचैन झाली होती. काम फार असेल का त्याला, की मुद्दाम आला नाही लवकर? आपल्याला त्रास द्यायला हल्ली आवडतं त्याला. नीट बोलतही नाही आणि नीट काही सांगतही नाही. रात्री 10 वाजता रवी घरी आला. आईने पटकन त्याला आवरून घ्यायला सांगितले. बाबांनी टेबलावर केक आणून ठेवला. आईनेही औक्षणासाठी ताट तयार करून आणलं. रवी तयारी करून आला. आईने त्याला ओवाळले. बाबांनी त्याला केक कापायला सांगितलं. बाबा, कशाला आणला केक? मी केक कापला मित्रांबरोबर. तुम्ही कशाला त्रास करून घेता माझ्यासाठी? अरे रवी, असं का बोलतोयस? बाबा आहेत ते तुझे. बाबा आहेत तर काय केलं त्यांनी माझ्यासाठी? गेली वर्षभर मी मरमर मरतोय, इतकी कष्ट घेतोय. एकदा तरी विचारलं का त्यांनी मला?
काही मदत तर दूरच, पण त्यांनी साधी माझ्या हॉटेलची चौकशी देखील केली नाही. रवी, ते सर्व विसर बाळा आणि हे घे तुझ्या वाढदिवसाची भेट. काय आहे ते? मला नको काही तुमच्याकडून. अरे बाबा म्हणतायत तर बघ ना एकदा उघडून पाकीट. रवीने पाकीट उघडलं. त्यात जमिनीचे कागदपत्र होते आणि नवीन हॉटेलचा प्लॅन पण. हे काय बाबा, हॉटेलचा आर्किटेक्टकडून काढलेला प्लॅन? जमीन तर गहाण होती ना? नाही रे बाळा, मी तुझ्याशी खोटं बोललो. मला माफ कर. तू नुकताच कॉलेजमधून सुटून आलेला. तुला जर लगेच जमीन देऊन हॉटेल सुरू करायला पैसे दिले असते तर तुला या व्यवसायातील सर्व बारकावे कसे समजले असते? सुरुवात नेहमी छोट्या गोष्टींपासून करावी. या एका वर्षातील अनुभवावरून तू खूप काही शिकला आहेस. माणसांची पारख, मार्केटचा अभ्यास, पैशांचा हिशोब आणि व्यवहार. हलाखीच्या परिस्थितीत कसा तग धरून ठेवायचा हेही तू आता शिकला आहेस. तुझ्या त्या हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजपेक्षा जास्त ज्ञान तुला आता या अनुभवाच्या शाळेतून मिळाले आहे. आता तू तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सक्षम बनला आहेस. तू आता मोठी झेप घेऊ शकतोस. आई म्हणाली, रवी बाळा, तुझ्या प्रत्येक पावलावर तुझे बाबा सतत तुझ्या पाठीशी होते बरं. गाळ्याचे डिपॉझिट त्यांनीच भरलं होतं तुला न समजू देता. आणि तुला उधारी देणाऱ्यांना बाबांनीच हमी दिली होती. तुझ्या प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती होती त्यांना. तू तुझ्या पायावर सक्षमपणे उभे राहावे म्हणून खोटं बोलले रे ते. मनावर दगड ठेवून केलं आम्ही हे सर्व. मग रवी माफी मागत आईबाबांना म्हणाला, चुकलो मी, माफ करा मला. रागाच्या भरात तुम्हाला नाही नाही ते बोललो, पण तुम्ही माझी साथ सोडली नाही. माझ्या आधाराच्या कुबड्या काढून घेतल्या म्हणून मी आज चालायला शिकलो. तुम्ही माझी साथ कधी सोडली नाही. खरंच भाग्यवान आहे मी. आज मला जाणीव करून दिलीत. आई बाबा आपल्या मुलांसाठी काहीही करू शकतात. बाप हा बापच असतो. स्वतःच्या हृदयावर दगड ठेवून आपल्या काळजाच्या तुकड्यावर नेहमी नजर ठेवत असतो. हेच खरं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.